राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर त्यांचा राजकीय वारसा पुढे कोण सांभाळणार, याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. अजित पवारांसोबत लग्न झाल्यानंतर सामाजिक कार्यातून सुरू झालेला त्यांचा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. sunetra pawar यांचा जन्म अठरा ऑक्टोबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी तेर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी झाला. माजी मंत्री पद्मसिंह पाटील यांची बहीण असलेल्या sunetra pawar यांना राजकीय वारसा जन्मतःच लाभलेला होता. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये त्यांचा विवाह अजित पवार यांच्यासोबत झाला. लग्नानंतर काटेवाडी, तालुका बारामती येथे आल्यावर त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली. काटेवाडीमध्ये ग्रामस्वच्छता चळवळीची मुहूर्तमेढ त्यांनी रोवली. अगदी पहाटेपासून स्वतः हातात खराटा घेऊन कामाला सुरुवात करणाऱ्या sunetra pawar यांनी संपूर्ण गावालाच या अभियानात सहभागी केलं. त्यांच्या या प्रेरणेतून ग्रामस्वच्छता अभियानात काटेवाडी राज्यात प्रथम क्रमांकावर आलं. या कार्याची दखल घेत देश विदेशातून अभ्यासकांनी काटेवाडीला भेट दिली. याच कामामुळं sunetra pawar यांना सार्क देशांच्या साकोसान परिषदेत सहा राष्ट्रप्रमुखांसमोर भाषण करण्याची संधी मिळाली आणि त्यांच्या सामाजिक कार्याला सुरुवात झाली. बारामतीमध्ये एन्व्हायर्नमेंट फोरम ऑफ India च्या माध्यमातून मोतीबिंदू शस्त्रक्रिया, वृक्षारोपण, ओढा खोलीकरण, महिलांमध्ये कर्करोगाविषयी जागृती आदी उपक्रम सुनेत्रा पवारांनी राबवले. या सर्व उपक्रमांमध्ये त्यांचा सक्रिय आणि नेतृत्वात्मक सहभाग राहिला. बारामती टेक्स्टाईल पार्कच्या अध्यक्षपदाच्या माध्यमातून त्यांनी हजारो महिलांना रोजगार मिळवून दिला. लग्नानंतर अजित पवार यांच्यासोबत शेतकाम, पोल्ट्री व्यवसाय ते गायगुरे सांभाळणं, दूध काढणं अशी सर्व कामं sunetra pawar यांनी आवडीनं केली. अजित पवार यांच्या राजकीय वाटचालीत आपली घरं सांभाळणं, नातेसंबंध जपणं, सामाजिक कार्य करणं, कठीण प्रसंगी दादांना साथ देणं आणि सल्लामसलत करणं ही जबाबदारी त्यांनी पार पडली. sunetra pawar यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेताच त्यांच्या नावावर आज पहिली महिला उपमुख्यमंत्री असा एक मोठा विक्रम होणार आहे. याआधी कोणत्याही महिलेनं या पदावर काम केलेले नाही. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत sunetra pawar यांचा प्रत्यक्षामध्ये राजकारणात प्रवेश झाला. त्यापूर्वी पवार कुटुंबातील प्रत्येक निवडणुकीवेळा त्या उत्साहाने प्रचारात उतरत असत आणि बारामतीमध्ये आत्तापर्यंत मिळालेल्या अनेक विक्रमी विजयांमध्ये त्यांचा मोलाचा वाटा राहिला.
पक्षफुटीनंतर सुप्रिया सुळेंविरोधात त्या लोकसभा निवडणुकीत उतरल्या आणि त्यांना पराभव पत्करावा लागला. यानंतरही त्या खचल्या नाहीत. त्या जनसेवेत सक्रिय राहिल्यानंतर त्यांना राज्यसभेवर पाठवण्यात आले. राज्यसभा खासदार म्हणून काम करत असतानाच त्यांना तालिका अध्यक्षपदाची जबाबदारी मिळाली आणि देशाच्या सर्वोच्च सभागृहाच्या अध्यक्ष आसनावर विराजमान होण्याचा मान मिळाला. आता अजित पवारांच्या निधनानंतर त्या उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत.